सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
एसएमबीटी आयुर्वेद हॉस्पिटलच्या वतीनं सुवर्णप्राशन शिबिराचं आयोजन केलं गेलं. एसएमबीटीच्या 4 हॉस्पिटलमध्ये हे शिबिर घेतलं गेलं. शुद्ध आयुर्वेद उपचार पद्धतीसाठी महाराष्ट्रामध्ये नावाजलेल्या एसएमबीटी हॉस्पिटलच्या वतीनं 0 ते 16 वर्षापर्यंतच्या बालकांसाठी मोफत सुवर्णप्राशन केलं गेलं. या औषधामध्ये सोने, मध, तूप आणि औषधी वनस्पतींचं मिश्रण असतं. हे औषध मुलांच्या शारीरिक आणि बौद्धिक वाढीसाठी फायदेशीर असतं. मुलांमध्ये असलेला अतिचंचलपणा, मेंदूचा अर्धांगवायू, सेरेब्रल पाल्सी यावर फायदेशीर औषध आहे. पचनक्षमता, आकलनक्षमता वाढते. सर्दी, बलदमा, खोकला याविरुद्ध क्षमता वाढवते. स्मरणशक्ती, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. असे अनेक फायदे या सुवर्णप्राशनचे आहेत. याविषयी डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी माहिती दिली.
डेंटल कॉलेज संगमनेरला आपला कॅम्प सुरू आहे, तरी जास्तीत जास्त नागरिकांनी त्याचा फायदा घ्यावा. सोबत आम्ही बालरक्षा किट पण वाटतो आहोत. बालरक्षा किट ही केंद्र सरकारकडनं आलेली आहे. बालरक्षा किटमध्ये च्यवनप्राश आणि अजून 4 प्रकारची औषधं आहे. याच्यामध्ये मुलांची व्याधी प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी, मुलं वारंवार आजारी पडू नये यासाठीची औषधं आहेत. तर सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा. बालरक्षा किट ही 1 वर्षापासून पुढे 16 वर्षापर्यंतच्या बालकांसाठी आपल्याला देण्यास हरकत नाही. पुढचं सुवर्णप्राशन हे 5 ऑगस्टला आहे. तरी सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. SMBT Ayurveda कॉलेजतर्फे SMBT Ayurveda Dhamangaon इथं सुवर्णप्राशन कॅम्प होतो. त्याचप्रमाणे SMBT dental college Sangamner या ठिकाणी सुवर्णप्राशन कॅम्प असतो. त्याचप्रमाणे SMBT clinic Bombay नाका या ठिकाणी सुवर्णप्राशन कॅम्प असतो. त्याचप्रमाणे एक लहरे इथंसुद्धा सुवर्णप्राशनचे कॅम्प असतात. आम्ही जवळपास 4 ठिकाणी सुवर्णप्राशनचे कॅम्प घेत असतो. पुढचा कॅम्प 5 ऑगस्टला आहे. तरी सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने याचा लाभ घ्यावा ही विनंती.
संगमनेरमधील एसएमबीटी साखर कारखाना घुलेवाडी या ठिकाणी या सुवर्णप्राशन शिबिराचं आयोजन केलं गेलं. या शिबिरासाठी मुलांचा आणि पालकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.